मित्रांनो, हे सगळं अचानक होतं. जेव्हा ती अचानक संदेश वाचूनही उत्तर देणं टाळू लागते. ती असे वागते जणू ती तिच्या आयुष्यात तुमचं अस्तित्वच नाही. या परिस्थितीत अनेक पुरुष गोंधळून जातात. त्यांची अस्वस्थता वाढते. ते पुन्हा पुन्हा संपर्क करण्याचा प्रयत्न करतात, संदेशाचा वर्षाव करतात आणि तिचं लक्ष मागतात. पण मित्रांनो, तुम्ही इथेच सगळ्यात मोठी चूक करता. तिच्या अचानक बदललेल्या या वागण्यामागे एक मनाची परीक्षा दडलेली असते. जेव्हा एखाद्या मुलीला खात्री पटते की हा पुरुष आता माझ्यासाठी स्थिर झाला आहे, तो माझा दिवाणा बनला आहे, तेव्हा तिला एका प्रकारची भीती वाटते. तिला वाटतं की आता तो मला गृहीत धरेल, त्याला असे वाटेल की त्याने मला जिंकलं आहे आणि नात्यातील उत्सुकता संपेल. अशा वेळी जाणीवपूर्वक तुमच्यापासून एक अंतर निर्माण करते. केवळ भावनिक अंतर नसते, तर मूल्यांचं अंतर असतं. हे अंतर निर्माण करण्यामागची खास नीती असते. स्वतःचं मूल्य वाढवणं हे फक्त हे पाहायचं असतं की जेव्हा ती तुमच्यापासून दूर जाईल तेव्हा ती तुम्ही घाबरून तिचा पाठलाग करता का? स्वतःवर नियंत्रण ठेवून तुम्ही आत्मसन्मानाचा आदा आदर करता का? मित्रांनो, तिच्या दृष्टीने दुर्लक्ष करणे म्हणजे बाजारात तिची स्वतःची किंमत वाढवणे असते. जर तुम्ही लगेच उपलब्ध झालात, लगेच तिच्या हामध्ये हा मिळवलं, तर तुम्ही तिच्यासाठी खूप स्वस्त ठरता आणि कोणतीही मुलगी स्वस्त वस्तूला किंमत अजिबात देत नाही.
मित्रांनो बघा, अनेक तरुण मुलांच्या प्रश्न येतो मनात की जी मुलगी तुमच्याशी गोड बोलते, हसून बोलते, मैत्रीचा हात पण पुढे करते, स्पष्टपणे तुमच्यात रुची दाखवते आणि अचानक इतकी भावनाहीन होते, तर यामागे या सगळ्या गोष्टी मित्रांनो घडत असतात. त्यामागे तुम्हाला असंही वाटतं की माझी काही चूक झाली का? पण मित्रांनो, मी तिच्या आवडीबद्दल काही गैरसमज करून घेतला का? तर यामागे असं काही नसतं. जे आपण पाठीमागे जे पाहिलं आहे त्याच गोष्टी घडत असतात.
मित्रांनो, भावनिक ओढीपेक्षा महत्त्वाचा असतो तो म्हणजे आधार. तुम्ही तिच्याकडे याचना करून कधीही आधार मिळवू शकत नाही. तो फक्त शांतता आणि आत्मसन्मान राखून ठेवण्यासाठी मिळवता येतो. जेव्हा तुम्ही तिच्यापासून भावनिकरित्या दूर जाता तेव्हा तिला आतून संदेश मिळतो की हा पुरुष इतरांपेक्षा वेगळा आहे, तो मला मिळवून आपली प्रतिष्ठा गमावत नाही. आता तो क्षण जेव्हा तुमच्या आयुष्यात परत येण्याचा प्रयत्न करते, तुम्ही शांत राहिल्यानंतर, स्वतःला बदलल्यानंतर जेव्हा ती तुमच्या जुन्या फोटोंवर प्र फोटोंवरती प्रतिसाद देते, मित्रांकडून तुमची माहिती काढते मित्रांनो, आणि शेवटी तुम्हाला संदेश करते की हा क्षण तुमच्यासाठी विजय नसून हे फक्त दाखवण्याची एक संधी असते की मी आता पूर्वीसारखा सहज उपलब्ध नाही. जर तुम्ही लगेच तिला आनंदाने स्वीकारले तर पूर्वीसारखी सहानुभूती आणि लक्ष दिले तर तिने दुर्लक्ष करून जे साधले होते ते तिला पुन्हा फुकटात मिळेल. माणसाला फुकटात मिळालेल्या गोष्टींची किंमत अजिबात नसते.
व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अशा एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांचं धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.